Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. आग्या मोहोळ मुंबईच्या दिशेनं, जरांगे विरुद्ध फडणवीस परस्पर विधानं.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
फडणवीस साहेब अजूनही तुमच्या हातातली वेळ गेली नाही, आमच्या लेकरा बाळांना ओबीसी मधून आरक्षण द्या असा शेवटचा इशारा म्हणून जरांगे पाटील यांनी नारायणपेठ मधून दिलाय.
मुख्यमंत्री साहेब, तुमच्या हातातून आणखी वेळ गेली नाही. मराठ्यांचा सन्मान करा, मराठ्यांच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करा, मराठ्यांचा अपमान करू नका. नाही तर हे आग्या मोहोळ असं खवळलंय, तुम्हाला वाटतंय महिले चलतीये, हे फक्त मी गप्प बस म्हणतो म्हणून गप्प बसतेत, नाही तर हे जर करायला लागले.
प्रचंड घोषणा देत तसंच हजारोंच्या संख्येनं मराठा बांधव Maharashtra च्या कानाकोपऱ्यातून मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी मुंबईकडे निघालेत. त्यातच देवेंद्र फडणवीस यांनी देखील वेगळं विधान केलंय. आम्ही मराठ्यांना 10% आरक्षण दिलं आहे. मनोज जरांगे पाटील यांना आंदोलन करण्याचा अधिकार आहे. कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न पोलीस प्रशासन बघेल. आम्ही आंदोलनाला सामोरे जाऊ असं फडणवीस म्हणाले.
मराठा समाजाकरताचे निर्णय मी मुख्यमंत्री असताना आणि त्यानंतर शिंदेसाहेब मुख्यमंत्री असतानाच झाले आहेत. पण आरक्षण दिलेलंच आहे आणि कोर्टात अजूनही ते टिकलेलं आहे. लोकशाहीमध्ये आंदोलन करण्याचा अधिकार आहे. लोकतांत्रिक पद्धतीनं जेवढी आंदोलनं होतील त्याला आमची ना नाही, त्याला आम्ही सामोरं जाऊ.
आज रात्री तोडगा निघाला नाही आणि उद्या आंदोलन झालंच तर मुंबई जाम होईल हे नक्की. त्यामुळे रात्रीत काय हालचाल होणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. मराठा समाजाचा जोश, सहभागी झालेले कार्यकर्ते, भल्या मोठ्याच्या मोठ्या लागलेल्या वाहनांच्या रांगा आणि मनोज जरांगे पाटील यांना वाढता पाठिंबा हा राज्यभर चर्चेचा विषय ठरला आहे. गुन्ह्याचा तपास अधिक जलद गतीनं होण्यासाठी Solapur शहर पोलीस दलात फॉरेन्सिक व्हॅन दाखल. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते या व्हॅनचं उद्घाटन. रिमझिम धारा अंगावर झेलत आज सकाळी सोलापुरातील आजोबा गणपती समोर पार पडलं अथर्वशीर्ष पठण आणि अग्निहोत्र. Solapur शहराचा एंट्री पॉईंट असलेल्या जुन्या पुणे नाका येथील हॉटेल अँबेसेडर समोर VIP रस्ता खोदला. गेल्या 6 दिवसांपासून खड्डा जैसे थे. सोलापुरातून आज दुपारी अनेक मराठा बांधव मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनात सहभागी होण्यासाठी मुंबईकडे झाले रवाना. मोहोळ तालुक्यातील वडवळ गावात दारूबंदीचा ठराव बहुमतानं मंजूर. ग्रामस्थांनी विविध विषयांवर चर्चा करून ग्रामविकासाचे निर्णय घेतले.
Sonal Panchal, Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDASCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, 100% practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, 101 Benua Vista, Satrasta Station Road, Solapur. Contact 7447888222 and 6399888222.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77800 43800.
दक्षिण Solapur तालुक्यातील वळसंग येथील चौडेश्वरी देवीच्या श्रावणमास भजन मंडळ समाप्तीनिमित्त शुक्रवारी देवीची पालखी मिरवणूक. Solapur शहर डॉल्बी मुक्त करण्यासाठी विविध शाळा आणि महाविद्यालयांच्या माध्यमातून करण्यात आली मानवी साखळी. गोरक्षणाच्या नावाखाली Maharashtra त तोड पाण्याचा उद्योग, Maharashtra बिहार होण्याच्या मार्गावर. आमदार इद्रिस नायकवाडींचा सरकारला घरचा आहेर. पालघर जिल्ह्यातील विरार भागात इमारत कोसळून 17 जणांचा झाला मृत्यू. मृतांच्या वारसांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केली 5 लाख रुपयांची मदत. केंद्र सरकार देशाचं आहे की फक्त गुजरातचं? आमदार रोहित पवार यांचा सवाल. मुंबई Maharashtra चं महत्त्व कमी केलं जात असल्याचा आरोप.
कायझन होंडा घेऊन आले आहे धमाकेदार ऑफर. 7,000 रुपयांचा कॅश डिस्काउंट. जुनी गाडी एक्सचेंजवर मिळवा 2,000 बोनस. अधिक माहितीसाठी संपर्क 8380027004 आणि 8380027129. Kaizen Honda, old employment Chowk, Solapur.
OBC आरक्षणाला धक्का लागल्यास समाज रस्त्यावर उतरेल. 30 ऑगस्टपासून नागपुरात ओबीसी महासंघाचं साखळी उपोषण. क्रिकेटपटू आणि मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर व कुटुंबियांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरेंच्या गणपतीचं घेतलं दर्शन. ऋषीपंचमीनिमित्त पुण्यातील दगडूशेठ गणपतीसमोर 35,000 महिलांचं अथर्वशीर्ष पठण. मुंबई उच्च न्यायालयानं मुख्य न्यायमूर्ती आलोक आराधे यांना सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून बढती. नगरसेवक कमलाकर जामसंडेकर हत्या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाकडून अरुण गवळीला जामीन मंजूर.
VR Pawar sarees सेलचा बंपर धमाका. नवीन कलेक्शन, अफलातून दर, up to 50 to 70% off. तुमच्या आवडत्या साड्या आता खास किमतीत. आता वेळ आहे जबरदस्त बचतीची. साड्या, ड्रेस, लेहंगा सगळं स्वस्तात. लवकर या, स्टॉक संपण्याआधीच. VR Pawar sarees, 275, चाटी गल्ली, Solapur. फोन 9552744799.
पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी म्हणाल्या, भाजपचा भाषिक दहशतवाद खपवून घेतला जाणार नाही. जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत कोणालाही मतदानाचा अधिकार हिरावून घेऊ देणार नाही. छत्तीसगडमधल्या बिजापूर जिल्ह्यात 30 नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केलं. यामधल्या 20 जणांवर 81 लाख रुपयांचे इनाम जाहीर होतं. आत्मसमर्पण केलेल्या या 30 जणांना राज्य सरकारच्या पुनर्वसन धोरणांतर्गत प्रत्येकी 50,000 रुपये देण्यात येणार. जम्मू काश्मीरच्या गुरेज भागात 2 दहशतवादी ठार. भारतीय लष्करानं केली मोठी कामगिरी. नांदेडमध्ये पावसाचा हाहाकार. कोलंबी गावात शिरलं पाणी. धोधो पावसात माणिकराव ठाकरे आणि रवींद्र चव्हाण यांचा पाहणी दौरा सुरू.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.